एखाद्या दिवशी कुरकुरीत पेपर मसाला डोसा खाण्याची जर इच्छा झाली तर अगदी 20 ते 25 मिनिटात तुम्ही हा बेत नक्की करू शकता. कारण आज आपण कोणतीही पूर्वतयारी न करता, डाळ तांदूळ न भिजवता एकदम कुरकुरीत पेपर मसाला डोसा बघणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा हा पेपर मसाला डोसा तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आपल्या Cooking ticket मराठीवर मसाल्यांची ऑफर सुरू आहे. कोल्हापूरचा घाटी मसाला असेल, मालवणी मसाला असेल, मच्छी मसाला असेल, गोडा मसाला असेल, सगळ्या प्रकारच्या मिरची पावडर असेल, सेलमची डंकावर कुटलेली हळद पावडर असेल, सगळे मसाले जर तुम्हाला घर बसल्या ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. नक्की मेसेज करून तुम्ही हे सगळे प्रोडक्ट आमच्याकडून ऑर्डर करू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आजच्या रेसिपीची सुरुवात कुरकुरीत पेपर डोसा बनवण्याच्या पिठापासून तयार करणार आहोत, जे तुमच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी 2 ते 3 मिनिटात तुम्ही तयार करू शकता. घेतलेली सगळी जिन्नस घरातल्या एखाद्या वाटीच्या प्रमाणाने तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे, म्हणजे हे पीठ बनवणं तुम्हाला अगदी सोयीस्कर होईल. इथे आपण 1 वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातलं तांदूळाचं पीठ घेतलंय, जे भाकरीसाठी किंवा घरामध्ये रेग्युलर तुम्ही वापरत असता. जरी मेजरिंग कपने 1 कप घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. आता ज्या कपने 1 वाटी तांदूळाचं पीठ त्याच वाटीने अर्धी वाटी आपण रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा रवा तुम्ही इथे वापरू शकता. रवा वापरल्यामुळे तुमचा डोसा अगदी कुरकुरीत आणि त्याला छान बाइंडिंग येतं. सेम वाटीने अर्धी वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 150 ग्राम प्रमाणात दही घेतलेलं आहे. दही हलकंसं आंबट घेतलं तर आणखीन डोशाला चव छान लागेल. आता सेम वाटीने बरोबर 1 वाटी आपण इथे साधं पाणी घेतलंय, म्हणजे वाटीला लागलेलं दही सुद्धा वाया जात नाही आणि याच वाटीने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. सोबतच अगदी पाव चमचा आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घेऊ शकता. आता ही सगळी जिन्नस एकदा मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत आणि अशी ही छान पेस्ट आपण डोशाची करून घेतलेली आहे. बघितलं, पळीने किंवा चमचाने न ढवळता अगदी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 3 मिनिटात तुमचं हे पीठ तयार झालं आहे. आता हे पीठ खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर नको, असे पीठ आपण तयार केलेलं आहे. तयार पीठ एक 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आता हे पीठ भिजेपर्यंत पटकन आपण ना मसाला डोसासाठी बटाट्याची भाजी तयार करणार आहोत. आता बटाट्याची भाजी बनवण्यासाठी चमचाने 2 चमचे किंवा पळीने अर्धी पळी आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. बटाट्याच्या भाजीला तेल खूप जास्त घालायचं नाही. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये अगदी पाव चमचा आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी चांगली फुलू द्यायची आहे. त्यानंतर एक 5-6 कढीपत्त्याची पानं आणि एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. आता ही सगळी जिन्नस मोठ्या आसेवर हलक्याशा गुलाबी रंगावर रंग न बदलता आपण परतून घेणार आहोत. या बटाट्याच्या भाजीला कांदा थोडासा कच्चा किंवा थोडासा क्रिस्पी राहिला की चव अगदी छान लागते. तर काही सेकंद आपण हा परतून घेतलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये अगदी चिमूटभर आपण हिंग घेणार आहोत आणि हिंगसुद्धा फोडणीमध्ये चांगलं परतून घेणार आहोत. 2 मिनिटं हिंग चांगलं परतून घेतलं की इथे आपण एक हिरव्या मिरचीचा ठेचा तयार केलेला आहे, ज्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 2 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि अर्धा चमचा जिरं खलबत्त्यामध्ये जाडसर आपण कुटून घेतलंय. तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. ही सगळी जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता.
पण हा हिरवी मिरची लसणाचा ठेचा नक्की घाला, कारण भाजीला चव अगदी छान येते. आता हा हिरवी मिरची लसणाचा ठेचासुद्धा काही सेकंद आपण छान परतून घेणार आहोत. म्हणजे ही सगळी जिन्नस कच्ची घेतल्यामुळे चांगली परतून घेणं गरजेचं आहे. तर साधारणतः 1-1.5 मिनटं आपण हे चांगलं परतून घेतलेलं आहे आणि याला छान तेल सुटलेलं आहे आणि मस्त सुगंधसुद्धा. सगळ्या शेवटी अगदी पाव चमचा यामध्ये आपण हळद पावडर घेणार आहोत. हळद बटाट्याच्या भाजीला खूप जास्त घालायची नाही, नाहीतर हलकीशी कडवट लागू शकते. थोडंसं परतून घेतले, फोडणी अशी थोडीशी कोरडी वाटायला लागली की 5-6 चमचे यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण डोशासाठी जी भाजी तयार केली जाते खूप जास्त कोरडी किंवा सुकी नसते, हलकीशी ओलसर असते, म्हणून फोडणीसुद्धा करपत नाही आणि भाजीला थोडंसं पाणी मिळून भाजी थोडीशी ओलसर होते. असं छान झालेलं आहे. हलकीशी उकळी आली की इथे आपण 3 मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात उकडून सालं काढून बटाटे हाताने मऊसूत असे आपण कुस्करून घेतलेले आहे किंवा मॅश करून घेतलेलं आहे. तुम्ही किसणीवर किसून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल, कारण या स्टफिंग भाजीला बटाटा जास्त मोठा मोठा नसतो, अगदी स्मूथ किंवा अगदी गुळगुळीत असतो. असा हा बटाटा घालून फोडणीमध्ये 2 मिनिटं चांगली आपण परतून घेतलेला आहे. तर बघू शकता भाजी तुम्हाला खूप जास्त कोरडी इथे वाटत नसेल, खूप जास्त ओलसरसुद्धा तुम्हाला इथे वाटत नसेल. अशी ही चांगली एकजीव करून घेतली की यामध्ये चवीपुरतं आपल्याला वरून मीठ घालायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आणि थोडीशी आपल्याला इथे कोथिंबीर भुरभुरून घ्यायची आहे. छान एकजीव झाली की गॅस आपण बंद केलेला आहे आणि हलकीशी ओलसर ही बटाट्याची भाजी डोशासाठी तुमची तयार झालेली आहे. भाजी होईपर्यंत पटकन इथे आपण आता डोशाची तयारी करणार आहोत. तर पीठ भिजून साधारणतः एक 5 मिनटं झालेली आहे. पीठ मस्त भिजून तयार होतं. ज्या त्या वेळेस तुम्हाला डोसे घालायचे असतील अगदी पाव चमचा यामध्ये तुम्हाला खाण्याचा सोडा घालायचा आहे. जर तुम्हाला पिठात सोडा किंवा इनो चालत नसेल तर सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे, दिवसा 5-6 तास तुम्ही हे पीठ फर्मेंट करण्यासाठी ठेवू शकता. किचन प्लॅटफॉर्मवर किंवा उबदार ठिकाणी हा टोप तुम्हाला ठेवायचा आहे, म्हणजे पिठाला छान जाळी सुटते आणि त्याला सोडा इनो घालावा लागत नाही. एकाच डायरेक्शनमध्ये 1-2 मिनटं आपण हे पीठ फेटून घेतलेलं आहे. आपण लगेच तयार करणार आहोत म्हणून यामध्ये थोडासा आपण सोडा वापरलेला आहे. पीठ तयार झालेलं आहे. फायनली आपण याचे डोसे करायला घेणार आहोत. बऱ्याचदा डोसे आपले तव्याला चिटकून बसतात. जरी लोखंडी किंवा भिड्याचं तुम्ही भांडं घेत असाल तरी काय करायचं आहे, थोडंसं त्याला तेल लावायचं आहे. इथे आपण नॉनस्टिक घेतोय म्हणून थोडंसं पाण्याचा हपकारा मारून घेतलेला आहे आणि एखाद्या कॉटनच्या कापडाने किंवा टिश्यू पेपरने आपल्याला पुसून घ्यायचं आहे. असं केलं की तव्याचा टेम्परेचर लेवलला येतं आणि तुमचे डोसे तव्याला चिटकून बसत नाही. आता आवश्यकतेनुसार लहान, मोठा, मध्यम आकाराचा जसा तुम्हाला डोसा घालायचा असेल त्यानुसार पीठ घालायचं आहे आणि गोल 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 आपल्याला छान पातळसर पसरून घ्यायचं आहे. हलकंसं वर कोरडं वाटायला लागलं की थोडंसं वरून तेल सोडायचं आहे किंवा तूपसुद्धा तुम्ही ते सोडू शकता. म्हणजे काय होतं, छान हे कुरकुरीत तर होतंच, शिवाय तव्यापासून हे वेगळं व्हायला सुरुवात होतं. म्हणून थोडंसं अर्धा चमचा आपण तेल घातलं आहे. एक मध्यम आचेवर साधारणतः एक 3 ते 4 मिनिटांनंतर वरची बाजू सुकायला लागते आणि कडा आपसूक याच्या मोकळ्या होतात. तर असा हा तुमचा मस्त गोल्डन रंगाचा डोसा तयार झालेला आहे.
तुम्हाला दुसरी बाजू अजिबात भाजावी लागत नाही, पण मी दाखवली तुम्हाला दुसऱ्या बाजूने सुद्धा अगदी मस्त झालेला आहे. तर असा हा खाण्यासाठी कोणतीही पूर्वतयारी न करता तांदूळाच्या पिठाचा कुरकुरीत पेपर डोसा तयार झालेला आहे. आणि तव्यावर पहिला डोसा जरी तुमचा एखादा वेळेस बिघडला तरी जसजसे तुम्ही यावर डोसे घालताय तसतसे यावर डोसे छान होतात. जरी तुम्ही भिड्याच्या भांड्यामध्ये करताय तरी सुरुवातीला भिडं चांगलं गरम करून घ्यायचं आहे, थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, थोडासा पाण्याचा हपकारा मारायचा आहे, कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचं आहे किंवा तुम्ही कांद्याने सुद्धा थोडंसं तुम्ही असं पसरून घेऊ शकता आणि तुम्हाला जसं आवडेल तसा पातळ डोसा तुम्ही घालू शकता. फक्त डोसा तव्यावर घालताना गॅस आपल्याला अगदी मध्यम ठेवायचा आहे. मोठा ठेवला की पटकन करपतो किंवा तव्याला चिटकून बसतो, म्हणून मध्यम आचेवर असा हा थोडासा गोल्डन होईपर्यंत बराच वेळ असंच तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. जितका तुम्हाला कुरकुरीत लागत असेल त्यानुसार तुम्हाला याचा रंग बदलेपर्यंत याला भाजून घ्यायचा आहे. आता भाजी जेव्हा तुम्ही तव्याला लावताना तर वेगळा करण्यापूर्वी तुम्हाला भाजी लावायची आहे, म्हणजे भाजी व्यवस्थित लावता येते. आता तुम्हाला दाखवायचा होता म्हणून मी सुरुवातीला डोसा काढून घेतला आणि नंतर त्याला भाजी लावून घेतलेली आहे. तुम्हाला चिटकून जेव्हा तव्याला बसतो तेव्हाच भाजी लावून तुम्हाला हा डोसा खाता येईल. तुम्हाला जसा आवडेल त्यानुसार तुम्ही याचे डोसे करून खाऊ शकता. याच्या आंबोळ्यासुद्धा अगदी मस्त होतात. यामध्ये कांदा, टोमॅटो, वेगवेगळ्या भाज्या घालून तुम्ही असे आप्पेसुद्धा तयार करू शकता. तर असे हे कोणतीही पूर्वतयारी न करता एखाद्या दिवशी पेपर डोसा किंवा डोसा खाण्याची जर इच्छा झाली तर असा हा मस्त कुरकुरीत पेपर डोसा नक्की करून बघा. तर आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः 3 मोठ्या आकाराचे असे डोसे तयार झालेले आहे आणि बरोबर 3 डोसे मी तुम्हाला करून दाखवलेले आहे. त्यातला एकही डोसा आपला इथे बिघडलेला नाही. असा हा मस्त कुरकुरीत डोसा आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. बऱ्याचदा डोशाच्या आतमध्ये भाजी घातली की डोसा पटकन ओलसर होतो, म्हणून वेगळी वाटीमध्ये भाजी घेऊन तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. पण नक्की करून बघा कसं झालंय, कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. बऱ्याच जणांना मसाले कसे ऑर्डर करायचे कळत नाही. डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक दिलेली आहे, मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे, तो व्हॉट्सअपला तुम्ही ॲड करायचा आहे आणि फक्त हाय मेसेज करायचा आहे. काही इमर्जन्सी असेल तर तुम्ही आम्हाला कॉलसुद्धा करू शकता. आपली वेबसाईटसुद्धा आहे, तर वेबसाईटवरून सुद्धा आमचे मसाले तुम्ही ऑर्डर करू शकता. शिवाय सध्या उन्हाळा किंवा समर ऑफर सुरू आहे, मसाल्यांवर काही ऑफर सुरू आहे, तर याचा सगळ्यांचा तुम्ही लाभ घेऊ शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.